बोल रहे हैं, चलो ना लाइन में फिर। आप चुप रहो ना, आप मेरी मिसेस को बोल रहे हो.
अरे बाबा बाबा, काही तिकडे बघा खवरी कसली.
आपने बोला, मैं सुन.
बाबा बाबा, ये चला चला.
ते बार बार येऊन भेटतात.
हो, आताच वास सुटलीला. काकू सगळ्यांचे भांडण केले, तुमचेच काय आहे? गुलू भाई, ए गुलू, ओ क्रिस का गाना सुनाओ ना. अरे भैया, अब सुबह से परेशान है भैया. और गाइस, एक क्रिस का बहुत बड़ा फैन है भाई, एक बार बोलो ना क्रिस का गाना.
क्रिस का गाना सुनेगा क्या?
हाँ बेटा, सुनेगा ना. हाँ
एक बाउल भेजो ना.
हाँ. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, सो फायनली आपण आता उज्जैनमध्ये पोहोचलो. उज्जैनमध्ये पोहोचल्याच्या नंतर आता सर अर्धी आपली गँग आहे ती गेलेली आहे खालती नाश्ता करायला. अं, देवाची आता आंघोळ होत आहे. पा तीन चार पोरं असतील रूममध्ये आणि आपण आता इथे बसलो बाहेर. बाहेर बसल्याचं कारण म्हणजे मी इथे यासाठी बसलो की चला आपला ब्लॉग बनवूया आपण. आणि तर आज जाणार आहे आता आपण उज्जैनला, अ, उ- दर्शन करायला जाणार आहे देवाचा. आणि देवाचं दर्शन झाल्याच्या नंतर मग अ, कुठल्या प्लेसला फिरायचं कुठे नाही ते तुम्हाला मी नक्की दाखवेन आपल्या ब्लॉगमध्ये. आणि त्या दिवशी बॅग मागवली, बॅग कामं आली मला आज. ह्याच्यामध्ये चार्जर, गोळ्या, कॉलगेट, बरास सर्व गोष्टी याच्यामध्ये राहतात आणि मोबाईल पण राहतात याच्यामध्ये. आणि आपण आता काय करणार आहे, जेव्हा बाईकची समज बाईक राईडला गेलो कधी तर आपल्याला मोबाईल ठेवायला जर कम्फर्टेबल नसेल होत तर ही बॅग गळ्यामध्ये मारायची, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी टाकायचं आणि निघायचं आपण, बरोबर. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असंच कंटिन्यू राहा. चला, सो गाईस, फायनली देवा पाटीलची आंघोळ झाली आणि आता आम्ही चाललो जेवायला.
याई आंघोळच न गेली, माझीच झाली.
<laughs> आम्ही आम्ही आंघोळ केली ते आम्ही दाखवली. याच्या मुला लेट होतं ना रागच्या. योच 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 तो योच योच योच.
लग्नाच्या दिवशी किती
गाडीने हे स- इथं पोहोचेपर्यंत आवरे झोपलेलं आहे ना, मी एकटा गाडी चालवता.
बारा वाजले तरी फोटोशूट चालू होता लग्नाच्या दिवशी. बारा वाजले तरी फोटोशूट चालू होता.
फोटोशूट चालू होता.
लोकांची वरात गावाला येतो बाराला.
<laughs> नाही, आता नाही, बारा वाजता आता वरात नाही. तो जमाना गेला आता ना रे, तो जमाना गेला बाराचा. आता याला तेराचा, आता एकच्या नंतरच असतं जे आपण काय असतं त्या. तर चला आता चाललो गाईच आम्ही जेवायला. बघा तो हॉटेल बघा, एवढा मोठा हॉटेल आहे, रूमलाही भारी आहेत बघ तिथेशी. तर चला आपण चाललो भोजन करणे. चप्पल घेतल्या बरोबर, टेन्शन नाही. तिकडे सीन बुटा करायला लागतील. चला गाईस, सो फायनली आम्ही आता हॉटेलमध्ये पोहोचलो आहे जेवायला, पण हे जेवायला आल्या आणि का पेपर वाचायला आल्या? <laughs> हा पेपर वाचायला लागतात, पण आपल्या इकडे तिकडे ना आली बिनविरोध शूट निवृत्त निवडून येतात भाई. पैसा वाटायलाच नको कोणला, रॅल्या ना फिरायला बी नको. उलट लाडक्या बहिणीचं पाचशे रुपये वाचलं. जी पण लाडकी बहीण आरती करायला आल्या तिला पाचशे हजार भेटतात, ते वाचलं ना भाई. हा खरं बरोबर का नाही? ए देवा, ए, आता ऑर्डर मध्ये आहे, त्याचं लक्ष नाही. हा खरं लाडक्या बहिणींचे पैसे वाचले ना पाचशे रुपये. बहिणी आरत्या करायला येतात भावाला, मग हजार
पैसे भरलं ना आता, ताजच पैसे भरलं ना, ये ये महिन्याचा हप्ता भरला ना.
चार हजार <laughs> चार हजार पाहिजे ना.
वा. ते भेट ते भेटीलच ना, निवडून आले तर गावात मिरवणूक नाही घेणार. काय तू बोलत, ते पैसे ना कुठे जाणार?
<laughs> अरे त्या नाही बाई, आर प्रत्येक बहिणीला असे असते ना बाई आरती. बाई आरती किती महत्वाची असते ती. मग आरती लय महत्वाची असते बाई. आरती बाई आरती मेन. तर चला गाईच, आम्ही अशीच मजा मस्ती करतो, राग मानून कोणी जाऊ नका ना रे देवा. आमचा काही चुकला बिकला असेल तर सॉरी, पण मजा मस्ती करायची बाई फुल. चला गाईस, डाळ खिचडी बिर्याणी आलेली आहे. तर दही का आणले आवरा?
पायनॅपल रायता
पायनॅपल रायता आवरा.
माझा फेवरेट.
बाबा बाबा खा मग आता के <laughs> आणि इकडं दादा.
जवरा खेळ दौरा खायचा.
हा ए किसन कन्हैया पोरींचा पण दिवाना माझे राणीचा. ए बा पेटा कुठं किसनाच आपला?
माझा ऋतू उज्जैनचा भैया दिसत.
ओके
हा अरे मोराचा पीस लावायला पाहिजे.
हा, माझा ऋतू सेम उज्जैनचा भैया दिसत.
हा <laughs> बघ आईने का नाव ठेवलं बघ तुला.
बघ आम्ही कसं.
का करत वा बबुआ?
ये ये कुठं पडला?
हा एक
ये
ओ हमरे
हा,
कुठं पडला?
बबुआ,
हा, हा, हा.
लाव ना तो, लाव लाव.
एक जूता काय, हा जूता काय गई तुम्हारी?
एक जुता काही जुता गई हमरी, खाना खाई उधर जाई गई.
हाँ ओ बबुआ,
<laughs> ना हा बिस्किट खाई.
दूध पिया हमारा बबुआ, बिस्किट खाई मग
नाना नाना
अभी पेट भरी ना.
बरी.
ए ए रुदू असं कर. नाना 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 नाना.
हे घाल, थंडी लागेल त्याला.
चला गाईच लय बेकार थंडी लागते काकू.
चला गाईस, खाऊन आगून खतारा केला आणि आता चाललोय देवदर्शनाला.
हा <laughs> काकू तर डायलॉग म्हणजे डेंजर. <laughs> काकू चला बसून घ्या तुम्ही गाडीमध्ये.
ना तिकडे.
चला आता आम्ही जाणार आहोत देवदर्शन करायला.
बस तू.
मी काय एकदा बुटा काढून ठेवायची का?
त्याला जाऊ दे अक्षय, ए.
ए बुटा काढून ठेवायची.
जरा लक्ष दे ना.
चला गाईज, कमानी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मस्त पैकी तिकडशी न देवा भाऊनी व्हिडिओ करली, बरा झाला. स्नॅपला नाही ना करली?
नाही.
हा ओके ओके. मग आता काय कर माहिती आहे का मला, सेंड कर.
उभी करलं.
हा मग उभी झाली जॉब पूर्ण? हा जॉब झाली का तुझी पूर्ण? टाटा बोल, टाटा टाटा बोल, टाटा. हाय गाईज कर, हाय गाईज, हाय गाईज कर, हाय गाईज.
जाऊ दे, नान ना कर, नान ना नान ना नान ना नान ना नान ना. गाईज आता झोपनशे उठले म्हणून नाना बिन्ना काही करी नाही. टाटा कर, चल मग टाटा टाटा टू, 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 टू. टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा नाही.
या जे.
चला गाईज, आता आपण चाललो लाईनीला जातो आम्ही आणि घेतो दर्शन. ना रे, लाईन तर बेकार आहे बाकी थंडी कडक आहे. इकडे बघा लाईन बघा किती तिकडे सीन. आणि थंडी अशी आहे ना, थंडी लय खतरनाक, थंडी लय खतरनाक. ए लुडू लुडू, थंडी किती लागते थंडी? आ कशी थंडी आहे, कशी थंडी आहे. चला गाईस, तर आता आपण मस्तपैकी तिथे लाईनीला थांबलो आणि लाईन बघाल तर लय बेकार लाईन आहे. तशी नाही बघा लाईन, एवढी लाईन आणि तिथून पूर्ण पब्लिक सोडतात. काकू कसं वाटतं थंडी? मस्त ना? तो बघ तो तिकडे ना. ए पुरे पुरे. चला हे बघा इकडं आवरी गर्दी आहे आणि इथे चांगलं हे बघा कसं घराला लावायचंय. मिनी लावले ते दिवशी. चला जाऊ आता आपण मंदिरात, काल भैरवनाथांच्या मंदिरात. गाईस तुम्ही गर्दी बघू शकता, लय खतरनाक गर्दी बाबा. आजची दोन तारीख आहे आणि गर्दी बघा.
चलो ना लाइन में फिर। आप चुप रहो ना, आप मेरी मिसेस को बोल रहे हो।
अरे बाबा बाबा.
आपने बोला, मैं सुन रहा था।
ए भैया
चलो चलो चलो. मेरे को मैंने आप मत समझा।
गाइस एक क्रिस का बहुत बड़ा फैन है भाई, एक बार बोलो ना क्रिस का गाना.
क्रिस का गाना सुनेगा क्या?
हाँ बेटा सुनेगा ना. चलो गाओ गाओ क्रिस का गाना गाओ.
दिल दिया, बाबा काला भैरव का दर्शन किया.
हाँ ले बेटा. अरे वाह, क्या बात क्या बात, <laughs> सही गाना बोला, एक नंबर.
जय श्री काल भैरव बाबा की.
जय. अरे बाबा यो आमचा बाबा लढतो ना.
शंभर बी हेले.
ए बाबू लढत नाही, लढत नाही. तुला भाई बनायचा ना, भाई भाई डॉन डॉन डॉन. चांगला मामाने ढेकर दिला आता. भाई बिजनेस बहुत बढ़िया है आपका. एक बार गो क्रिस का गाना, क्रिस का गाना सुनेगा ना? सुन नहीं सुनेगा तो बोलो बीस रुपये, बीस रुपये, बीस रुपया. ऐसा बढ़िया धंधा है आपका, बढ़िया धंधा है. ए गुल्लू,
ओ गुल्लू भाई,
ए गुल्लू भाई, वो क्रिस का गाना सुनाओ ना. पता नहीं है, पता नहीं है.
वो उसका बिसलेरी बेचने बेचने में टाइम वेस्ट कर रहा है. ए गुल्लू, गुल्लू भाई, गुल्लू भाई को आवाज दो ना एक बार जोर से.
गुल्लू भाई,
नहीं नहीं, वो ध्यान ही नहीं दे,
गुल्लू भाई
वो ध्यान नहीं दे रहा है. बीजे बीजे बिसलेरी बेचने में बीजे. ए गुल्लू भाई, ए गुल्लू, ओ क्रिस का गाना सुनाओ ना. अरे भैया, अब सुबह से परेशान है भैया, और तुम काय के लिए तकलीफ दे रहे हैं? अरे भैया. ए, सुना दो क्रिस का गाना, सुना दो क्रिस का गाना. आले बेटा, तू भी सुनाएगा, चल पूरा सुना तो, थोड़ा थोड़ा सुना, चल थोड़ा जल्दी जल्दी, अरे सुना जल्दी. अरे क्या रे तुम लोग. <laughs> आई तिकडं बघा कवरी कसली बाबा बाबा. ये चला चला, अरे चलो आगे चलो. गाईस, तुम्ही बघू शकता गर्दी बघा, गर्दी, अजून गर्दी दाखवता. हे बघा, हे बघा, पब्लिक बघा, पब्लिक इथं बी पब्लिक ही बघा, रास पब्लिक आहे, रास पब्लिक. चला तर गाईस, सो फायनली आता आपण मंदिरामध्ये प्रवास करतो. ओम श्री कालभैरवा मंदिर आहे बघा. हा आता इथून एंट्री करू आपण मस्तपैकी. बाकी गँग आपली सर्व मागे आहे आणि आपणच पुढे आल्या. तर कुठं हत का माहिती नाही, आता मला थांबायला लागेल वाटतं एक साईडला कुठं तरी, तेव्हाच भेटतील. बघा ओम श्री कालभैरवा मंदिर, आणि आता आपण दर्शन करतो. इथं बघ कसे दिवे पेटवलेत मस्त पैकी. हर हर महादेव. दिवे बघा कसे पेटवलेत, पूर्ण दिवे पेटलेत वरपर्यंत. आणि फुला बघा कसे टाकल्यात पब्लिकने. आता मंदिरामध्ये प्रवास करतो तेव्हा तिथं मंदिर आहे. अरे काकू कुठं होती?
आहे ना, इथंच आहे.
अरे मला वाटलं चुकली तर ना कुठं तू.
नाही नाही, तुला असं वाटलं तू मागे बघायला आला का मला?
अरे देवा, झोपला का? आ मागे यायला चान्सच नाही ना.
नाही का?
नाही बघ गर्दी बघ. एक आवाज दे जरा काहीतरी, देवाचं नाव घे ना, आवाज दे.
काय आवाज देऊ आता? सगळ्यांनी शांतीने दर्शन घ्यावा, सगळ्यांनी शांतीने दर्शन घ्यावा, एवढीच आपली इच्छा आहे.
हा हा सगळे हा
काय तूच भांडणं करतो लाईनीन.
त्यांच्या मागे पाठ फिरत धरलीला, इथून घुसला तिथून घुसला ना.
ते बार बार येऊन भेटतात.
हो आताच वास सुटलीला.
काही असतं का लढते?
काकू काकू खरा आहे ना ही गोष्ट?
देवा तुला बी आला, तुला बी आला ना? ना मग एकटाच आला मला.
ए सॅमी, दुसऱ्यांना एक सांगत शांतीने दर्शन घ्या ना.
हा
आई परती कशी भांडत जरा एक जण पुरं घुसला बस.
हा आई भांडत नाही हो, एक माणूस भांडतोय मागे मागे.
नाही, मी नाही.
कोणी पुरं घुसला बस.
ते ना वरती चढून येतात.
हा आणि तर सगळ्यांचे भांडण केले.
मग आपण कशाला मध्ये जाऊ?
माग.
तुमचेच काय आहे सगळ्यांच्या लाईनीमध्ये कोणलाच सोडला नाही. लाईन कुठे गेली? बाबा बाबा बाबा, गर्दी बघा, गर्दी बघा. आता मंदिरात एंट्री मारतोय. चला, श्री काल भैरवनाथ मंदिर थोडा बघा. आणि गर्दी बघा, गर्दी बघा.
दर्शन.
हे बघा दिवे कसे पेटले, दिवे बघा, हे दिवे पेटवलेत. चला गाईज, मस्तपैकी देवांचं दर्शन करून आलो. जायचा होता आम्हाला, ते आपल्याला कुठं जायचा होता आता?
महाकालेश्वर, उज्जैन महाकालेश्वर.
हा नाही, दुसरा कुठं तरी जायचा होता ना ते. हा तोच का तिकडच का? तिकडे नाही बा, जेलो जेलतो आम्ही, पण तिकडे बंद झाले.
देवाचा पोडे बाई मस्त झोपले.
बाकी इथे सगळे जण जेवायला बसल्यान. तो दादा, ती दादाची बायको, ते दादाचं काही लक्ष नाही आमच्याकडं. मीटिंग भरले, मीटिंग भरले. ए काकू बरी आहेस ना? ते दादाचं लक्ष नाही आपल्या इकडं. हा
एक बाउल भेजो ना, इतना इतना बाउल भेजो ना.
हा गायक मी टोपी बघा काकूची घेतले.
ये व्हाइट वाला बड़ा वाला.
आंधीच सांगू दे बोलायच्या अगोदर. काकू टोपी कोणची आहे? ए काकू टोपी कोणची आहे? म्हणून आधीच सांगा मी टोपी काकूची घेतले. दादा काय बोलायचं आहे? कसं दर्शन झाला?
काय बोला, आमच्या लक्षच नाही
नाही दर्शन कसं झाला?
छान सुंदर एकदम मस्त.
मस्त मस्त झाला ना? पोराला दाखवते कसं झोपले बघा.
दीदी, खाओ खाओ, मस्ती करो, सो जाओ.
ए, उठते का जेवायला? उठते का? नाही नाही, झोप झोप झोप. चला उद्या उद्याच जायचं ना दर्शनाला?
चप्पल करून बघ.
ए ए देवा, उद्याच जायचं ना पाया पडायला? चला या काय पराडा. उद्याच जाऊ दर उद्याच जाऊ दर्शन करायला.
आलू पराठा,
दाल खिचडा लय भारी लागतं. पहिले ऑर्डर आली दाल खिचडा.
बैंगन भरता,
इथे शंभर दाल खिचडा. और क्या है?
वांग्याचा भरता,
वांग्याचा भरता. अरे भरतारा भरतारा तुला येवाला का पराठा खातो यो पराठा.
ज्वारी पराठा.
तुला काय पाहिजे? पिझ्झा. <laughs> अक्षया.
दाल तडका, शेवभाजी, काजू मसाला.
काजू बदाम.
काजू मसाला.
काजू मसाला.